आज आपण आलो आहोत विले पार्लेला आणि विले पार्लेमध्ये जे माझ्याबरोबर दिसत आहे तो आहे छोटा डॉन. छोटा डॉन, तुमचं नाव काय?
मेरा नाम अनवर है सर और मैं दिल्ली से
आणि हा, त्यांचं नाव अनवर आहे आणि ते का से हो?
दिल्ली से।
दिल्लीवरनं आहे. ते एक कलाकार आहेत आणि प्रत्येक हिरोचं ते गाणं बोलतात. आपण त्यांच्याकडून काही गाणे ऐकून घेऊया. हा, गाणं आहे.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ। दिल को चुराना, नींदें उड़ाना, बस यही मेरा कसूर। वादों से करता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं। बादशाह ओ बादशाह, बादशाह ओ बादशाह, बादशाह।
जसंच bollywood चा सुपरस्टार अक्षय कुमार अ, आणि शाहरुख खान यांचे वेगवेगळ्या प प्रकारचे ते गाणे बोलून दाखवतात आणि लोकांचं, जे लोक ट्रेननी ट्रॅव्हलिंग करून फ्रस्ट्रेट झालेले असेल त्यांचं मनोरंजन करतात. तसंच अजून काही गाणे त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। तुम जानो ना जानो, मैंने तो जाना है मुंबई में कैसा है कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ छोटा डॉन.
अरे दिवानो मुझे पहचानो ये डॉन. आणि खरंच छोटा डॉन, मुंबईमध्ये लोक येतात, फ्रस्ट्रेट होतात, कामं करतात, पण त्यांचं थोडं एंटरटेनमेंट केलं पाहिजे, हाच फक्त एक त्यांचा एक उद्देश आहे. आणि छोटा डॉन हे अजून वेगवेगळे गाणे आपल्याला आपल्या प्रेक्षकांसाठी.
तुमको जो देखते ही प्यार हुआ, जिंदगी में पहली बार हुआ। तुमको जो देखते ही प्यार हुआ, जिंदगी में पहली बार हुआ। तुम इतने दिन थी कहाँ, मैं ढूंढता ही रहा। कहाँ? कभी लीकिन रोड, कभी गार्डन रोड, टाटा रोड, कभी माहिम रोड। तुमको जो देखते ही प्यार हुआ, जिंदगी में पहली बार हुआ. तुम इतने दिन थे कहाँ, मैं ढूंढता ही रहा.
अनवर भाई हे ट्रेनमध्ये फिरून सगळ्यांचं, सगळ्या लोकांचं एंटरटेनमेंट करत असतात आणि सगळ्यांना हसवत असतात. हीच सगळ्यांनी हसत प्रवास करावा हीच त्यांची सदिच्छा आहे. अशा अनवर भाईंना एक सलाम.
Okay sir.